क्षणाची सर्वात मोठी अपडेट मोठी मोठी अपडेट अपडेट आहे आहे काय चला जाणून घेऊया आपण एका मिनिटात हे बघा जेव्हा पण हप्ता येतो ना बहिणी हप्ता तेव्हा तुम्हाला मोबाईलवरती एस एम एस येतो बरोबर तर आता शंभर टक्के तुमच्या खात्यामध्ये हप्ता सतरावा हप्ता येणार आहे कोणत्या क्षणी सांगतात एक दोन तासात देखील तुमच्या खात्यामध्ये आता हप्ता जमा होऊ शकतो सांगता येत नाही त्यामुळे तुम्ही सर्वांनी मोबाईलचे एस एम एस चेक करा का मेसेज चेक करा का कारण हप्ता येतो ना तेव्हा तुम्हाला एस एम एस मॅसेज येऊन जातो त्यामध्ये समजून जातं की पंधराशे रुपये जमा झाले म्हणून त्यामुळे चेक करत राहा मोबाईलचे एस एम एस ओके अचानकपणे हप्ता जमा होईल ठीक आहे बहिणी भेटू पुढील व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये एवढंच हप्ता कोणत्या क्षणी तुमच्या खात्यामध्ये जमा होईल केवायसी ज्यांची बाकी असेल त्यांनी वाय सी, सी पूर्ण करा